राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाइन्स. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील विद्यावेतन ठरले. 12वी पास 6,000 रुपये, ITIसाठी 8,000 रुपये, तर पदवीधर पदव्युत्तरसाठी 10,000 रुपये. संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक. 94,000 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. आतापर्यंतचा विक्रम. लाडकी बहीणसाठी 25,000 कोटी तर शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्यासाठी 4,194 कोटींची तरतूद. आरक्षणाबाबत आपली भूमिका लेखी कळवावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राजकीय पक्षांना आवाहन. सरकार स्वस्तात विकणार कांदे टोमॅटो, चढ्या भावाने खरेदी करून अर्ध्या किमतीत देणार. निवडणुकांत महागाईचा आघात नको. पुरी रथ यात्रेदरम्यान अपघात, भगवानाची मूर्ती अंगावर पडून 9 जण जखमी. पुरीमध्ये रथयात्रा सुरू आहे. यावेळी अपघाताने भगवान बलभद्रची मूर्ती सेवकाच्या अंगावर पडली. मंगळवारी रात्री ही घटना घडली. आता स्मार्ट अंगणवाड्यांची संख्या वाढवणार. भाडेतत्वावरील जागांसाठी दुपटीने भाडेवाढ. 8,084 नवीन अंगणवाडी केंद्रांचे प्रस्ताव. लंडनमधून येणारे वाघनखे शिवाजी महाराज यांची नव्हेत, इंद्रजित सावंत यांचं वक्तव्य. राज्य सरकारवर खोटं बोलत असल्याचा केला आरोप. प्राथमिक आरोग्य केंद्राचे आयुष्यमान आरोग्य मंदिर नामकरण, राज्यभरात नाव बदलण्याचे काम सुरू. शासनाचा आनंदाचा शिधा अडकणार आचारसंहितेत, विधानसभेची निवडणूक जाहीर होणार. मोदींचा निवडणूक खर्च 70 लाख, वाराणसीत काँग्रेसचा खर्च 26 लाख, खर्चाचा अंतिम हिशेब सादर. भाजपचा खर्च वाढला, मात्र मतांचे अंतर घटले. मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची नावे बदलणार. करी रोडचे होणार लालबाग, स्टँडर्ड रोडचे डोंगरी, मरीन लाईनचे मुंबादेवी, चर्नी रोडचे गिरगाव, कॉटन ग्रीनचे काळा चौकी, स्टँडर्ड रोडचे डोंगरी, तर डॉकयार्ड रोडचे माझगाव, किंग सर्कलचे होणार Tirthankar Parshvanath. Worli hit and run प्रकरणी आरोपी मिहीर शहाला अटक. मित्राने फोन चालू करताच पोलिसांच्या जाळ्यात सापडला. भोलेबाबाला क्लीन चिट, SIT अहवालात नावच नाही, 6 निलंबित. हाथरस चेंगराचेंगरी, उत्तर प्रदेश सरकारची कारवाई, घटनेमागे मोठे कारस्थान. ED file बंद करण्याच्या तयारीत मनी लॉन्ड्रिंग, खासदार वायकरांविरुद्धचा खटला बंद करण्यासाठी न्यायालयात अर्ज. भाजप नेतृत्वाचे शिंदेंना झुकते माप, महायुतीची धुरा मुख्यमंत्र्यांच्याच खांद्यावर सोपवण्याची शक्यता, फडणवीस यांची कोंडी. 11वी ऑनलाईन प्रवेशाची दुसरी यादी आज, पहिल्या यादीत 76,577 विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित. रोहिंग्या बांगलादेशी शब्दामुळे भावना दुखावण्याचा प्रश्नच नाही, राज्य सरकारची उच्च न्यायालयाला माहिती. भाजप नेत्यांविरोधातील याचिका. पॅथॉलॉजी लॅबना लावणार चाप, कठोर कायदा करणार, मंत्री उदय सामंत यांची घोषणा. भरारी पथक करणार तपासणी. तांदूळ निर्यात निर्बंध शिथिल होणार, सरकारचा निर्णय, किमती आणखीन खाली येण्याची शक्यता. नीट संदर्भात सीबीआयने केली परीक्षार्थींसह दोघांना अटक, अटकेतील आरोपींची संख्या गेली 11वर. गंगाधरला 2 दिवस सीबीआय कोठडी. महिला खेळाडूंना ऑलिम्पिक बंदी, अफगाणमध्ये तालिबानी फतवा. पाकमध्ये भारतापेक्षा स्वस्त मोबाईल सेवा, मोबाईल दरवाढ, प्रतिवापरकर्ता सरासरी महसूल वाढणार. पॉलिटेक्निक प्रवेशासाठी शेवटची संधी, तंत्रशिक्षण मंडळाकडून 18 जुलैपर्यंत अधिक अखेरची मुदतवाढ, पात्रतेनुसार थेट द्वितीय प्रवेशात प्रवेश.
माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.